देवरी प्रकल्पातील आश्रम शाळेतील मुलांनी धावत्या नागपूर मेट्रोमध्ये रेखाटली महामहिम राष्ट्रपती यांची रांगोळीद्वारे कलाकृती, तर क्लेद्वारे तयार केली भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिकृती व महिला अधिकारी यांच्या हातावर रेखाटली मेहंदी. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी बौद्धिक व शारीरिक विकास उन्हाळी शिबिराचे आयोजन 1 ते 31 मे या कालावधीत बोरगाव येथील आश्रमशाळेत करण्यात आले आहे. यामधून अभ्यास दौऱ्याअंतर्गत नागपूर मेट्रो सफर आयोजन करण्यात आले होते. मुलांचे समर कॅम्पमध्ये शिकलेल्या कलांचे दर्शन नागपूर मेट्रोमध्ये दिसून आले. त्यांनी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची धावत्या मेट्रोमध्ये रांगोळीद्वारे रेखाचित्र रेखाटले, तसेच क्लेद्वारे भगवान बिरसा मुंडा यांची कलाकृती तयार केली. विद्यार्थ्यांच्या सोबत अप्पर आयुक्त श्रीमती आयुषी सिंग व उपायुक्त दिगंबर चव्हाण, उमेश काशीद प्रकल्प अधिकारी देवरी, नितीन इसोकर प्रकल्प अधिकारी नागपूर, सहाय्यक प्रकल्प झाडे सोनावणे भुसारी, कपिल शर्मा उईके मेसराम, मुख्याध्यापक खेडकर यांनी मेट्रोने प्रवास केला तसेच संवाद साधला. संगीतामधील विद्यार्थ्यांनी मेट्रोमध्ये आदिवासी संगीत गायन केले. तसेच मेहंदी काढणाऱ्या मुलींनी महिला अधिकारी यांच्या हातावरती चालत्या मेट्रोमध्ये मेहंदी रेखाटली. यामुळे विद्यार्थी अतिशय उत्साहित दिसून आले. तसेच त्यांच्या चेहऱ्यावरती पहिल्यांदा मेट्रोमध्ये बसल्याचा आनंद स्पष्ट दिसून येत होता. या समर कॅम्पमध्ये शिकलेल्या कलेचा आत्मविश्वास दिसून येत होता. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी देवरी प्रकल्पाने ॲथलेटिक्स, संगीत, गोंडी चित्रकला, clay art, bamboo art, mehndi, rangoli, Nashik ढोल, आर्चरी, चेस व योगा आदींचे विविधंगी बाबींचे प्रशिक्षण आयोजन केले. मेट्रो प्रवासानंतर विद्यार्थ्यांनी रमण विज्ञान केंद्र येथेही भेट दिली. यामध्ये मुलांना वेगवेगळ्या वैज्ञानिक बाबी जवळून पाहता आल्या. त्यामध्ये 3D शोमध्ये विद्यार्थ्यांनी थरार अनुभवला, तर सौर तारामंडलमध्ये खगोलीय माहिती विद्यार्थ्यांना अनुभवता आली. तसेच दैनंदिन जीवनात दिसणाऱ्या बाबींच्या मागचे विज्ञान माहिती झाल्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात गोडी वाढवून त्यांना तर्कशुद्ध विचार करण्यात प्रेरणा मिळेल, असे विद्यार्थ्यांनी बोलताना सांगितले. या एकदिवसीय अभ्यास दौऱ्यामध्ये आदिवासी मुलांनी खूप साऱ्या बाबी पहिल्यांदाच अनुभवल्या. अप्पर आयुक्त मॅडम यांनी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकृती, बांबूपासून विविध वस्तू, कॅनव्हासवरती रेखाटलेल्या गोंडी पेंटिंग, मेहंदी, रांगोळी, क्ले या सर्व कला पाहून मुलांचे भरभरून कौतुक केले. निश्चितच या दौऱ्यामधून आदिवासी मुलेही कुठेही कमी नाहीत हे प्रकर्षाने दिसून आले. डॉक्टर अशोक उईके, मंत्री आदिवासी विकास, महाराष्ट्र राज्य यांनी या दृष्टीने आदिवासी आश्रमशाळेतील मुलांच्या कलागुणांना वाव देणे व त्यांना समोर आणणे याबाबत आयोजनाबाबत सूचना दिल्या होत्या. तसेच सचिव आदिवासी विकास विजय वाघमारे व लीना बनसोड, आयुक्त आदिवासी विकास यांनी आदिवासी मुलांच्या कलांना उन्हाळी सुट्टीमध्ये वाव देण्यासाठी समर कॅम्प व अभ्यास दौरा आयोजनाबाबत दिशादर्शन केले. या भेटीमध्ये प्रामुख्याने नागपूर मेट्रोचे PRO Sandeep Shende, Raman सायन्सचे पुल्लीवार सर तसेच देवरी प्रकल्पातील समर कॅम्पमधील सर्व प्रशिक्षक, प्रोग्रेसिव्ह कला विद्यालय प्रशिक्षक, सर्व मुख्याध्यापक, अधीक्षक शिक्षक निलेश राठोड, दीपेश मांडे, हटवार मोहनकर, कुंडे मॅडम, प्रफुल्ल बडले या सर्वांचे सहकार्य लागले. अप्पर आयुक्त मॅडम यांच्यासमोर धावत्या मेट्रोमध्ये मुलांनी ज्या कलाकृतीचे दर्शन घडवले, त्यामुळे आदिवासी समुदायातील मुलेही विविधअंगी बाबी आश्रमशाळेतून शिकत आहेत हे दिसून आले. आदिवासी समुदायाच्या पालकांनी मुलांना आपल्या आश्रमशाळेत प्रवेश घ्यावेत असे आवाहन करण्यात आले, असे उमेश काशीद, प्रकल्प अधिकारी देवरी यांनी सांगितले. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.